आवडतोय, सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहत आहेत, हीच त्यांची पोटदुखी आहे. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट कसं करायचं, त्यांच्यावर आग परकड कशी करायची, ते त्यांचे आमदार फुटणार नाही कसं बोलायचं, या सगळ्या बाबी ज्या आहेत ना मुद्दामून कुठेतरी डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु एकनाथ शिंदे साहेब सर्वांना पुरून उरतील आणि अत्यंत हे नेतृत्व महाराष्ट्राला दिशा देणारा असणार आहे.
सीएम असे म्हणाले की या निवडणुकीमध्ये आम्हीच सगळ्यात मोठे असू याबाबत वाद नाही. माझे मित्र पक्ष सोबत आहेत, पण ते दुसऱ्या आणि तिसऱ्या नंबरवर राहतील.
ते ठीक आहे, ते निकालानंतर कळेल. आम्ही कधी असा आग्रह केलेला नाही, कधी आम्ही असे हे बोललेलं नाही. परंतु ही निवडणूक कार्यकर्त्यांची, ही निवडणूक तेवढ्या जोमाने, जोशाने आणि ताकदीने लढवायची हे शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही पाहत असाल की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये हे जे काही वरिष्ठ नेते असतात ना, हे कधी फटकतही नव्हते. आज उबाठाची परिस्थिती काय, त्यांच्याकडे त्यांचे उमेदवार किती उभे आहेत विचारा त्यांना. उमेदवार उभे नाहीत, काही लोक विड्रॉ करतायत. लातूरमध्ये 11 लोकांनी फॉर्मच विड्रॉ केले नेत्यांचं लक्ष नसल्यामुळे. आणि म्हणून हे निवडणूक जेव्हा कार्यकर्ता तुमच्यासाठी लढतो, आमदार की खासदार केला, त्यांना सुद्धा पाठबळ देणं हे कर्तव्य समजून एकनाथ शिंदे साहेब असेल, आमचा सर्व टीम असेल, ही महाराष्ट्रभरात फिरते.
भाजपने एक सर्व्हे केला आहे ज्यामध्ये 175 नगराध्यक्ष भाजपचे निवडून येणार असा दावा केला आहे.
प्रत्येक पक्ष सर्वे करतोय, आम्ही सर्वे.